मिथुन राशी. श्री माता श्री महाराज्ञी श्रीमत्सिंहासनेश्वरी चिदग्निकुंड संभूता देवकार्य समुद्यता. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस हे वर्ष मिथुन राशीच्या जातकांसाठी कशा प्रकारे फलप्राप्ती करून देणार असेल, त्यांच्या जीवनामध्ये सुख आहे की दुःख आहे हे सांगणारा हा व्हिडिओ आपण घेऊन आलो आहे. मनुष्य म्हटला की जीवनामध्ये चढ उतार हे ठरलेलं असतं, परंतु आपल्याला जर त्याची कल्पना जर मिळाली तर नक्कीच मनुष्य जर दुधानं तोंड पोळलं तर ताक सुद्धा अगदी फुंकून पित असतो. मित्रांनो, जर आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. प्रत्येक महिन्याचे व्हिडिओ घेऊन आपण प्रत्येक महिन्यामध्ये बाराही राशींच्या जातकांसाठी योग्य अशी शास्त्रशुद्ध माहिती आपल्यासमोर घेऊन येत असतो. दोन हजार पंचवीस या इंग्रजी वर्षामध्ये होणारे ग्रहांचे परिवर्तन आणि त्याचा होणारा राशींवरती परिणाम, यात प्रामुख्यानं जे ग्रह जास्त काळ एकाच राशीमध्ये व्यतीत करतात अशा राशींवरती आपण किंवा अशा ग्रहांवरती विशेष काय प्रभाव असणार आहे आणि त्याचे परिणाम कसे होणार आहेत. चंद्र, मंगळ, बुध आणि शुक्र हे लवकर राशी परिवर्तन करतात, त्या मानानं गुरु, शनी, राहू, केतू या ग्रहांना रास परिवर्तन करण्यासाठी जास्त कालावधी लागतो, म्हणून त्याचा परिणाम संपूर्ण वर्षभरामध्ये कशा प्रकारे राहतो हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चौदा मे या दिवशी गुरुग्रह मिथुन राशीमध्ये दहा वाजून पस्तीस मिनिटांनी रात्री प्रवेश करत आहे. तोपर्यंत ते वृषभ राशीत असणार आहे. त्यानंतर पुनश्च एकदा अठरा ऑक्टोबर या दिवशी कर्क राशीमध्ये प्रवेश करतील रात्री सात वाजून एक्केचाळीस मिनिटांनी. पुढे अठरा ऑक्टोबर ते पाच डिसेंबर या कालावधीपर्यंत ते कर्क राशीत असतील आणि नंतर परत वक्री होतील पाच डिसेंबरला पाच वाजून तीस मिनिटांनी संध्याकाळी. मग गुरुग्रहाने बदललेल्या या राशीत तीन वेळेला झालेलं हे खऱ्या अर्थानं परिभ्रमण कशा प्रकारे मिथुन राशीच्या लोकांसाठी लाभप्रद असणार आहे. शनी महाराज हे कुंभ राशीमध्ये विराजमान आहे, परंतु एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी मीन राशीमध्ये रात्री नऊ वाजून बेचाळीस मिनिटांनी राशी परिवर्तन करून येतील. कसा असेल त्यांचा परिणाम? राहू ग्रह वक्री, हे ग्रह वक्री चालतात. एकोणतीस मे दोन हजार पंचवीस या दिवशी कुंभ राशीमध्ये रात्री दहा वाजून सव्वीस मिनिटांनी वक्री होणार आहेत. मग या सगळ्यांचा परिणाम आणि फलप्राप्ती कशी आहे? मिथुन राशीच्या जातकांसाठी गुरुग्रह चौदा मे पर्यंत वृषभ राशीत आहे, म्हणजेच बाराव्या स्थानामध्ये. मिथुन राशीच्या लोकांनी जे काय काम केलं आतापर्यंत नुसता खर्च खर्च खर्च, लाभ असा कुठे दिसलाच नाही या लोकांना. एक संकट जात नाही तर दुसरं संकट उभं असतं. परिवारासाठी किती करावं किती नको करावं, अगदी दमून भागून थकून जायला झालंय, नको नको झालंय दोन हजार चोवीस या वर्षामध्ये. मग पंचवीस वर्षामध्ये दोन हजार पंचवीस या सालामध्ये मे नंतर काहीतरी एक किरण सोन्याचा तुम्हाला दिसेल आणि गुरु महाराज हे प्रथम स्थानामध्ये म्हणजेच पहिले गुरु महाराज येतील गोचरीनं. द्वादश स्थानामध्ये मे पर्यंत काय फलप्राप्ती असणार आहे? किती कमवा, आपली पिशवी फाटलेलीच आहे. किती मदत करा, त्याच्याकडनं आपल्याला वाईट अनुभव येतोच आहे. मे महिन्यापर्यंत कोणाच्या कोर्ट केस कचेरीच्या लफड्यामध्ये तुम्ही पडू नका. मे महिन्यापर्यंत कोणाकडनं कर्ज उसणं घेऊ नका. कुठल्याही नवीन कामाची सुरुवात करताय, थांबा. कोणावरती विश्वास ठेवताय एकदा विचारा, बघा, त्याची माहिती घ्या आणि मग पुढे चला. याचबरोबर ज्या ज्या मिथुन राशीच्या जातकांसाठी आपण जी काही आध्यात्मिक दैवी शक्ती, कुठल्या मंत्र जप तप अनुष्ठान करतोय त्याची सुद्धा फलप्राप्ती तुम्हाला मिळत नाहीये आणि मिळणार पण नाहीये मे पर्यंत. मे महिन्याच्या नंतर ज्या वेळेला गुरु महाराज प्रथम स्थानामध्ये विराजमान होतील आणि त्यांच्या तीन दृष्टींनी खऱ्या अर्थानं मिथुन राशीच्या लोकांची कुंडली ही अत्यंत प्रभावी करतील. सगळ्यात पहिली गोष्ट, जे जे म्हणून काही कार्य हातात घ्याल मे महिन्यानंतर ते यशाकडे वाटचाल करणार असणार आहे. त्याचबरोबर आपल्या विद्याभ्यासामध्ये प्रगतीमध्ये येणारे अडथळे व्यापार धंद्यातील ते सगळे दूर होणार आहेत. तुमच्या कार्याला, कार्यतत्वाला, कार्यपरत्वेला कोणीही अडथळा आणू शकणार नाही. ज्या जातकांचे विवाह निश्चित झालेले आहेत, विवाहात अडचणी येत होत्या, त्या सगळ्या अडचणी अगदी सहज दूर होणार आहेत.
नवीन काही व्यवसाय सुरू केला आहे, शेतीमध्ये काही अंतर्गत पीक घेतलं आहे, इंजिनिअरिंग क्षेत्राशी निगडित विद्यार्थी आहे, वकिली क्षेत्राशी निगडित विद्यार्थी आहे, किंवा ज्यांना शिक्षणासाठी बाहेर जायचंय, परगावी जायचंय, किंवा ज्या जातकांना शिष्यवृत्तीसाठी प्रयत्न करायचा आहे त्या म्हणून जातकांना येणाऱ्या सगळ्या ज्या म्हणून काही अडचणी आहेत त्या चौदा मे नंतर संपूर्णतः दूर झालेल्या असणार आहेत. भाग्याची साथ मिथुन राशीच्या लोकांना मिळतीये. गुरु महाराजांची नवम दृष्टी ही भाग्यावरती गेलेली आहे. यामध्ये विशेष करून तुमच्या कार्यामध्ये जे लोक गोड बोलून तोंडावर त्यांनी पाठी मागणं आपल्याला विरोध करत होते अशा लोकांचे चेहरे उघडे पडतील. मग अशा लोकांना शब्दानं उत्तर देण्यापेक्षा आपल्या कामानं उत्तर द्या हे सांगणारं हे वर्ष आहे. पहिले दोन पाच महिने तुम्हाला थोडंसं शांत राहायचं आहे. आलेल्या प्रसंगाला, मोठ्या कार्याला धीटतेनं तोंड द्यायचं आहे आणि हे सगळं करत असताना कुठेही डगमळायचं नाही. त्याचबरोबर शनी महाराज एकोणतीस मे दोन हजार पंचवीस या दिवशी मीन राशीमध्ये रात्री नऊ वाजून बेचाळीस मिनिटांनी येत आहे. म्हणजेच ते भाग्यातनं दशमस्थानाकडे वाटचाल करताय. ज्या जातकांना गुन्हे अन्वेषण, स्पर्धा परीक्षा, इंजिनिअरिंग क्षेत्र, वैद्यकीय व्यवसाय, जमीन खरेदी विक्रीचा व्यवसाय, लोखंडाचा व्यवसाय, बिल्डिंग डेव्हलपमेंट मटेरियलचा व्यवसाय यामध्ये जर काम करायचं असेल तर त्यांच्यासाठी एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसच्या नंतर अतिशय चांगली संधी मिळत आहे. मग ज्या वेळेला ते दशमात येत आहे, गुन्हे अन्वेषण एक्सपर्ट होऊ शकतात. तेलाचा व्यवसाय, खनिजाचा व्यवसाय यामध्ये प्राप्ती होऊ शकते. एक गोष्ट नक्की आहे, एकोणतीस मार्च नंतर मातृसुख मिळत नाही. आईला शरीर व्याधी पीडा जाणवू शकते. आपल्या वडिलांना शारीरिक कष्ट जाणवू शकतात, परंतु दशमातला शनी स्व पराक्रमानं माणसाला पुढे नेतो, धनप्राप्ती करवतो, दीर्घोद्योगीपणा देतो, कष्टाळूपणा देतो, प्रामाणिकपणा देतो, व्यवसाय धंद्यामध्ये यश देतो, कीर्ती देतो. खोटं काम शनी महाराजांना आवडत नाही. म्हणून जे म्हणून काही कार्य हातात घ्याल ते कार्य यशाकडे, कर्तृत्वाकडे कसं जाईल हे बघा, हे सांगणारा हा महिना आणि हे वर्ष आहे.
जरी मार्च महिन्यामध्ये या महिन्यामध्ये होत असलेलं परिवर्तन, याच्या शेवटी होणं असलेला बदल हा संपूर्ण वर्षभर तिथून पुढे कुंडलीवरती तुम्हाला प्रभाव अनुभवायला मिळणार आहे. मिथुन राशीच्या लोकांसाठी दशमस्थानातनं शनिदेवांचं भ्रमण आहे. ते कर्माचे अधिपती आहे, केलेल्या कष्टाला यश देणारे आहे. राहू महाराज एकोणतीस मे दोन हजार पंचवीस कुंभ राशीमध्ये वक्री होत आहे रात्री दहा वाजून सव्वीस मिनिटांनी. तीर्थयात्रेचा योग मे महिन्यानंतर तुमच्या पत्रिकेमध्ये आलेला आहे. एखादं देवालय असेल यामध्ये रममान होणे, देवाची सेवा घडणे, परदेश गमन होणे, गंगा स्नान होणे, तीर्थ स्नान होणे. एक गोष्ट लक्षात ठेवा, फक्त गुरुची निंदा करू नका. आपल्यापेक्षा चांगल्या मित्रांची संगत धरा. जर चुकीची संगत लाभली तर फसल्याशिवाय, अटकल्याशिवाय तुम्ही राहू शकत नाही. असं हे तुमच्यासाठी संपूर्ण दोन हजार पंचवीस वर्षाचं राशी भविष्य. सर्वांना इंग्रजी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे इंग्रजी नववर्ष तुम्हाला भरभराटी करणारं आरोग्याचं जावो ही त्र्यंबकेश्वराच्या चरणी प्रार्थना. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.